पेशंट होती, ती पेशंट आजारामुळे इथे ॲडमिट झाली होती आणि तिचा दुर्दैवानं मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांचा आरोप असा होता की हिच्यावर चुकीचे उपचार आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तर या संबंधाने त्यांनी एलिगेशन केल्यामुळे आपण पोस्टमॉर्टम केलं त्याचं. त्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर तिचं मृत्यूचं कारण कळून येण्यासाठी डॉक्टरांनी तिचा व्हिसेरा प्रिझर्व केला आहे, ओपिनियन रिझर्व ठेवलं आहे. तर तो व्हिसेरा सध्या नाशिकच्या न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये तो आहे. त्यानंतर आपण लगेच तपासासाठी सगळे तिचे उपचाराचे कागदपत्र ताब्यात घेऊन हस्तगत करून ते सिव्हिल सर्जन साहेबांकडे पाठवलेले आहेत. कारण अशा केसेसमध्ये जेव्हा डॉक्टरांचा हलगर्जीपणा वगैरे आहे असा जर आरोप झाला तर त्यासाठी त्यांना कायद्याचं संरक्षण असतं, त्यांच्यावर डायरेक्ट ॲक्शन घेता येत नाही. त्यासाठी आपलं मेडिकल बोर्डाचं ओपिनियन घ्यावं लागतं. तर त्यासाठी ते डॉक्युमेंट्स वगैरे सीज करून आम्ही तिकडे पाठवलेले आहेत. आणि तिथे फक्त आता व्हिसेरा रिपोर्ट आणि मृत्यूचं फायनल ओपिनियन काय आहे याच्यासाठी ते अडून बसले आहेत. आणि न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये साधारणतः इतके दिवस झालेले असले तरी तिथं संपूर्ण महाराष्ट्राचे सॅम्पल तिथं डिस्पोज ऑफ होत असल्यामुळे त्यांनी अजून 2 महिन्याचा वेळ मागितलेला आहे आमच्याकडे. पण हे जे नातेवाईक आहेत हे थोडेसे यांचा या सगळ्या प्रशासकीय बाबीशी फार जास्त संबंध येत नसल्यामुळे ते आणि भावनिक स्वरूपात जाऊन ते पॅनिक झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की इतका उशीर झाला ते असं याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होतं आहे, आपल्यासोबत अन्याय होतं आहे असा त्यांचा समज होऊन ते उपोषणाला बसले आहेत. तर आता आज आम्ही त्यांचं समाधान केलेलं आहे. सगळे प्रोसिजर सुरू आहेत. डिले जो होत आहे तो काही डिलिबरेटली किंवा मुद्दाम कोणी करत नाही आहे, तर हा कायद्याच्या प्रोसिजरमध्ये डिले होत आहे. तर आणि त्यासाठी त्यांना आता माननीय SDM साहेबांच्या हाताने त्यांना निंबू पाणी देऊन त्यांना समाधान केलेलं आहे. तर त्यांचं आता उपोषण आम्ही संपवण्यासाठी थोडं वेळात तिथं जात आहे.
सर, आपण मगाशी म्हणालात की 2 महिने याच्या लागणार आहे आणखी, पण ही केस साधारणतः 9 महिन्यापासून आहे. मग ते 9 महिन्यात त्यांचा नंबर आतापर्यंत का नाही लागला?
तर हा जो प्रश्न आहे हा न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेला आपण 2 रिमाइंडर याच्यापूर्वी दिलेले आहेत, आतापर्यंत व्यक्तिशः माणसे पाठवलेले आहेत. तर याचं उत्तर मला देता येणार नाही, कारण तिथे एक सेपरेट यंत्रणा आहे, त्यांचे फार वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते सुद्धा जबाबदार लोक आहेत. तिथं संपूर्ण, तेच मी सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्राचे सॅम्पल तिथं येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा त्या तिथं विशिष्ट स्वरूपाची असल्यामुळे तिथे त्यांच्याकडे ते नंबर लावून ठेवतात, त्या नंबरिंगप्रमाणे तिथं त्याचं ॲनालिसिस होऊन रिपोर्ट येतो, म्हणून तो लेट होत आहे. त्याला असं डिलिबरेटली जाणीवपूर्वक कोणी करत आहे असं आपण म्हणता येणार नाही सर.
त्यांना सर न्याय मिळेल का?
हा, नक्कीच न्याय नक्कीच मिळेल, कारण जर त्याच्यामध्ये हलगर्जीपणा झाला असेल तर त्याच्यात सिव्हिल सर्जन साहेबांचं मेडिकल बोर्ड जे आहे ते त्याच्यामध्ये ते एन्क्वायरी करतील, एन्क्वायरी करून त्यांचं ओपिनियन बनवतील. त्यांनी जर ओपिनियन दिलं की याच्यामध्ये हलगर्जीपणा झालेला आहे तर नक्कीच त्याच्यावर ऑफेन्स रजिस्टर होऊन आपल्याला दोषारोपपत्र न्यायालयात सादर करून न्याय देता येईल त्यांना.
मित्रांनो, थोडा वेळपूर्वी आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं होतं की थोड्याच वेळात संबंधित भुसावळचे प्रांत अधिकारी साहेब जितेंद्र पाटील तसेच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे PI Padghan साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांच्या सांगण्यावरनं जे संबंधित कुटुंब आहेत त्यांना या ठिकाणी उपोषण मागे घेतलेलं आहे. तर काय सांगाल काका, कोणत्या कारणास्तव उपोषण मागे करण्यात आलेलं आहे?
प्रांत साहेब आले होते, PI साहेब आलेले होते. त्यांनी आश्वासन त्यांनी निश्चित सांगितलेलं आहे की 2 महिन्याच्या कालावधीत लवकरात लवकर आम्ही ते जे पोस्टमार्टमसाठी पाठवलेले आहे नाशिक येथे, तिथनं आम्ही ते पोस्टमार्टमचा रिपोर्ट घेऊन येऊ, आमच्या अधिकारीला पाठवू. हां, अधिकारी जातील तिथं रिक्वेस्ट त्यांना करू, त्यांच्या तिथून 2 महिन्याच्या आतमध्ये घेऊन येऊ. त्याच्यात जे निष्पन्न होईल, अगर डॉक्टरच्या गलतीमुळे असे झालेलं आहे तर डॉक्टर रिदम हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहे यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि यांच्यावर गुन्हा दाखल होईल.
आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी
दिलेले आहे.
काय सांगणार ताई तुम्ही या ठिकाणी जे 3 दिवसापासून उपोषणाला बसलेले होते, आज उपोषण मागे करण्यात आलेलं आहे, तर काय सांगाल त्या संदर्भात?
न्याय मिळासाठी आम्ही इथं बसलो होतो.
जर येत्या 2-3 महिन्यामध्ये जर या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळाला नाही तर परत आंदोलनाची भूमिका असणार आहे, उपोषणाची भूमिका?
हो.
तर या ठिकाणी आपण जे संबंधित कुटुंबाचे आईशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जे तरुणी या ठिकाणी वारलेली होती त्यांची लहानी बहीण या आपल्यासोबत आहे. काय सांगाल ताई तुम्ही, तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
माझ्या बहिणीला न्याय मिळावा, डॉक्टरांवर कारवाई व्हावी. आज माझी मम्मी 3 दिवस झाले उपोषण करते, न पाणीसुद्धा घेतले नाही आहे. तिची हालत अशी झाली, माम बहीण आहे त्यांची पण हालत खूप खराब झाली आहे. पण साहेब आले, त्यांनी उपोषण तोडलं. आता 2 महिन्यामध्ये काय निर्णय लागतो बघू, मग त्यानंतर आम्ही वापस उपोषणला बसू.
या ठिकाणी जी परिस्थिती या ठिकाणी जी निर्माण झालेली होती, मागील 3 दिवसापासून या ठिकाणी सतत अमरण उपोषण चालू होतं. पण बघू शकतात की 7/9/2023 रोजी धनश्री राष्ट्रपाल मेढे या ठिकाणी मयतीचं नाव आहे, एक तरुणीचं नाव आहे, जे 7/9/2023 रोजी रिदम हॉस्पिटलमध्ये वारलेली होती. त्या संदर्भाचा लढा या ठिकाणी संबंधित मेढे परिवार, गरवाडे परिवार या ठिकाणी सतत देत आहे. ते एक सर्वसामान्य प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे, कोपर्यंत असं जे कारभार आहे ते चालत असणार आहे, कित्येक लोकांचा अजून या ठिकाणी जीव जाणार आहे, कोपर्यंत प्रशासन या ठिकाणी जागे होत नाही आहे. सर्वसामान्य माणसं आहेत, जे गोरगरीब माणसं आहेत, आपण त्या काकांना बघू शकतात की त्या ठिकाणी ते पॅरालाइज झालेले आहेत, तरी ते न्यायाचं, हक्काचं, अधिकाराचं लढा या ठिकाणी ते देण्यासाठी मागे सरत नाही आहे. परिवार त्यांच्यासोबत आहे. असे अनेक गोरगरीब जे लोक आहेत ते या ठिकाणी न्याय मागतात, पण त्यांना मात्र या ठिकाणी न्याय मिळत नाही आहे. पण हे जे परिवार आहेत ते डसून बसलेले आहे की आम्हाला न्याय पाहिजे आहे. अशी परिस्थितीमध्ये ते न्याय मागण्यासाठी, लढण्यासाठी या काही ठिकाणी तत्पर आहे. तर सांगायचा उद्देश हाच एक आहे की कोपर्यंत सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी जीव जाणार आहेत, सर्वसामान्य लोक कधी या ठिकाणी जागृत होणार आहे आणि डॉक्टर लोक असं यांच्याशी का करत आहेत, अशी परिस्थिती त्यांना या ठिकाणी अशी निर्माण करून दिलेली आहे की लोकांना दवाखान्यावर विश्वास नाही आहे.
राहिलेला नाही आहे. बऱ्यापैकी डॉक्टरांवरून विश्वास या ठिकाणी उडतोय. सर्वसामान्य लोक हॉस्पिटलमध्ये जात असताना बरेचसे त्यांची या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की बरीचशी फसवणूक त्यांच्यासोबत होत असते. मेडिकल असतील, मेडिकल लॅब असतील, हॉस्पिटल असतील, असे अनेक विषय आहेत की त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची फसवणूक या ठिकाणी होत असते. आता या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांना या ठिकाणी उपोषण आता सध्याच्या स्थितीमध्ये मागे घेतलेलं आहे. आपण बघणार आहेत की 2-3 महिन्याचा त्यांच्या या ठिकाणी वेळ दिलेला आहे, तोपर्यंत किती दिवस या ठिकाणी चालणार आहे, कधी त्यांना न्याय मिळणार आहे. आम्ही त्यांचं जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही MH19 news त्यांच्यासोबत असणार आहे. प्रत्येक त्यांची बातमी, प्रत्येक त्यांचा विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि सर्वसामान्य माणसांना, भुसावळच्या जनतांना आम्ही सुद्धा या ठिकाणी अपील करणार आहेत की हे जे परिवार आहेत तुम्ही त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहा, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही त्यांच्याशी पाठीशी राहा. एवढंच म्हणतो, थांबतो आणि तोपर्यंत तुम्ही बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.